नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत, मनापासून स्वागत. आपण या आठवड्यात बघतो आहे साध्या सोप्या भाज्यांचे प्रकार. काल आपण बघितलं मेथीचं आळण, आता आज बघूया आपण बटाट्याच्या काचऱ्या. जेव्हा कुठलीच भाजी घरी नसते तेव्हा ही सोपी भाजी पटकन होणारी आणि एकदम छान लागणारी. बटाटा सगळ्यांना आवडतोच आणि या पद्धतीने केला की तो तर अतिशय आवडतो. उपासाच्या दिवशी ही भाजी खायची पण खूप इच्छा होते. बरेचदा चतुर्थीच्या दिवशी उपास सोडताना मी हीच भाजी बनवत असते. तर अशी ही साधी सोपी बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी मुलं डब्यात पण खूप आवडीने खातील अशी ही भाजी, मोठ्यांपासून लहानांपर्यंत आवडणारी. तर काय नाही, मी 4 बटाटे घेतले, छानपैकी त्याला धुवून घेतले, सोलून घेतले. तुम्हाला जर सालांसकट आवडत असेल तर तशा पण तुम्ही करू शकता बटाट्याच्या काचऱ्या. याच्यासाठी खूप विशेष मसाले लागत नाही, वाटण लागत नाही, तयारी लागत नाही, काही नाही. फक्त बटाटे घरात असणं महत्त्वाचं. तर आणि शिजते तर लवकरच. तर हिला मी असं छान चिरून घेते. ते आधी 2 काप करायचे, मग त्याचे 4 आणि मग 4चे असे त्रिकोणी असे छान छान पातळ असे काप करायचे. या भाजीला चिरताना खूप जाड ठेवायचं नाही, खूप पातळ करायचं नाही, अगदी मीडियम अशा मस्तपैकी त्रिकोणी त्याचे काप करायचे. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने चिरावीशी वाटत असेल तर तशीही, पण खूप जाड बटाटा याच्यात ठेवायचा नाही आहे. आणि साधारण एका माणसाला 2 बटाटे या प्रमाणात मी हे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या माणसांप्रमाणे करू शकता. हे बघा, या साईजमध्ये आणि या आकारामध्ये आपल्याला हिला चिरून घ्यायचं आहे. चटकन चिरली जाते. आता हा आपले सगळे चारही बटाटे आपले चिरून तयार आहेत. आपण आता फोडणी करूया. चला तर मग पॅन घेतलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे मी याच्यात. तेल गरम झालं की आपल्याला याच्यात जिरं मोहरी घालायचं नेहमीप्रमाणे. फक्त या भाजीला ना थोडंसं तेल जास्त घालायचं किंचित नेहमीपेक्षा, म्हणजे कारण की ही तेलात शिजणारी भाजी, आपण याच्यात पाणी वगैरे काही घालणार नाही किंवा ओलसर इतर भाज्या आपण याच्यात घालत नाही, कांदा टोमॅटो असं. त्यामुळे आपल्याला किंचित तेल नेहमीपेक्षा जास्त घ्यायचं आहे. आणि हिंग घातलं आहे 1/4 टीस्पून. हिंग बटाट्याच्या भाजीला खूप गरजेचं आहे, कारण बटाटा थोडा वातुळ प्रकृतीचा असतो म्हणून. याच्यामध्ये आता मी थोडी कडीपत्त्याची जी 5-7 पानं घातलेली आहे आणि आपली फोडणी जरा जास्त गरम आहे त्यामुळे मी बटाटे आधी घालून घेते, नाहीतर मग आपण मसाले आधी घातले असते. बटाटे मी एका बाजूला घालून घेते म्हणजे किंचित फोडणी थंड होईल म्हणून. आणि या एका बाजूला मी आता मसाले घालणार आहे. याला अगदीच बेसिक मसाले लागतात जे आपल्या अगदी रोजच्या वापरात असतात, त्यामुळे खूप फापट पसारा नसणारी पण तितकीच चवीला छान, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी अशी ही बटाट्याची काचऱ्याची भाजी आहे. याच्यामध्ये मी हळद घातलं आहे, तिखट आणि थोडंसं धणेपूड घातलं आहे आणि गोडा मसाला घातला आहे. बस इतके 4 बेसिक मसाले आणि मीठ तर चवीप्रमाणे आपल्याला लागणारच आहे, ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखटाच्या ऐवजी तुम्ही मिरची पण घालू शकता, मिरचीची चव वेगळी लागेल आणि तिखटाने रंग वेगळा येईल इतकंच. जर तुम्ही मिरची घातली तर या पिवळ्या बटाट्याच्या काचऱ्या अशी भाजी म्हणता येईल आणि तशी पण खूप छान लागते आणि अशीही खूप छान लागते. आता या भाजीला ना शिजवायचं एक मस्त तंत्र आहे. खरं तर ही पटकनच शिजते 5-10 मिनिटात, आणि तंत्र असं आहे याचं की याला पसरट पॅनमध्येच शिजवायचं आहे, म्हणजे ती छान प्रत्येक बटाटा शिजला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर याला शिजवायचं आहे, खूप मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर काय होईल की भाजी करपून जाऊ शकते. तर प्रत्येक बटाटा व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला मोठं असं पसरट पॅन घेतलं पाहिजे. आता मी याच्यावर थोडीशी कोथिंबीर आत्ताच शिजत असतानाच घालते, वरतून आपण परत घालूया. तर असं थोडंसं आपण कोथिंबीर घालून घ्यायची. याच्यात आंबट मी काही घातलेलं नाही आहे, म्हणजे आमचूर पावडर नाही घातलेलं आहे, पण मी आता लिंबाचा रस याच्यात पिळणार आहे, कारण त्याची चव एकदम वेगळी लागते आणि मस्त लागते या भाजीला, त्यामुळे ते अवश्य घाला, स्किप करू नका. आणि अशा प्रकारे ही चटकन होणारी भाजी आहे, तर त्यामुळे आणि बघा किती सुरेख दिसते, रंग पण एकदम उत्तम आलेला आहे. हिला हळूहळू परतवत आपल्याला फक्त शिजू द्यायची आहे. 10 मिनिटात आपली भाजी रेडी होणार आहे. आता याच्यात बाकी काहीही घालायची गरज नाही आहे, फक्त लिंबाचा रस आपल्याला पिळायचा आहे इतकंच, आणि आपली भाजी तयार आहे. तर अशी ही मस्त चवीची, सोप्या पद्धतीने होणारी, चटकन होणारी भाजी, अगदी 10 मिनिटात शिजणारी भाजी, त्यामुळे तुम्ही नक्की अवश्य या पद्धतीने करून बघा जर करत नसाल तर. आणि या बटाट्याच्या काचऱ्या अगदी म्हणजे फक्त ही भाजी, साधं वरण भात, तूप, पोळी, बस इतकं साधंसं असं बेसिक सात्विक जेवण जेवणं हे खूपच मजेदार वाटतं कधीतरी आणि खूप छान वाटतं, मुलांनाही खूप आवडतं. त्यामुळे ही साधी भाजी आणि बॅचलर्स लोकही उत्तम करू शकतात, बायको माहेरी गेली तरीही उत्तम प्रकारे सोपी भाजी करणं सगळ्यांना सोपं वाटू शकतं. तर ही भाजी नक्की ट्राय करा, अवश्य ट्राय करा आणि केली तर मला जरूर कळवा कशी झाली होती, तुम्हाला आवडली का ही रेसिपी. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा. तोपर्यंत Janije Yadnyakaram पुढच्या भागात पुढच्या भाजीसह, साध्या सोप्या भाजीसह आपण भेटूच या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आपली भाजी शिजली आहे अगदी 10 मिनिटात आणि बघा किती छान खरपूस झालेली आहे, सुंदर दिसते. कोथिंबीर पेरा आणि गरम गरम पोळीसोबत खायला घ्या. भेटूया, नमस्कार.